विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी, मग ती नवोदयची परीक्षा असो, स्कॉलरशिपची असो, NMMS असो, कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न, त्यावर आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओ आपण या ठिकाणी आजचा जो प्रश्न पाहणार आहोत त्यातले तीन प्रकार आपण पाहिलेले आहेत. आज चौथा टाईप या ठिकाणी आपण बघणार आहोत, तो म्हणजे घड्याळावरचा प्रश्न. पाहूया या ठिकाणी घड्याळावरचा प्रश्न. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात या ठिकाणी प्रश्न असा आहे, 3 वाजता किंवा 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील? तर या ठिकाणी हा प्रश्न सोडत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे त्या सर्व गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पाहूयात या ठिकाणी कशा पद्धतीने हे उदाहरण अगदी कमीत कमी वेळेमध्ये सोडवायचं आहे. तर 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत अंदाजे तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील हे आपण पाहूयात. या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला घड्याळ पाठ असणं गरजेचं आहे. घड्याळामध्ये किती वाजता कोणता काटा कोणत्या अंकावर असेल या सर्व गोष्टी ज्यावेळेस क्लिअर होतील त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न केवळ इमॅजिनने या ठिकाणी तुम्ही सेकंदामध्ये सोडवू शकता. आपण या ठिकाणी समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष घड्याळाचा या ठिकाणी वापर करणार आहोत. पाहूयात या ठिकाणी या घड्याळामध्ये काय सांगितलंय. प्रश्न आपला असा आहे, 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील? पहा आता 3 वाजून गेलेले आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी हा 3चा टाइम फिक्स केला आपण, 3 पासून पुढे चला. आता हा मिनिट काटा जसा जसा पुढे सरकत जाईल तस तसा तास काटा पण थोडासा पुढे सरकणार आहे. या ठिकाणी वेळ घेत असताना एक गोष्ट खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा. आपण ज्यावेळेस अंदाजे वेळ घेतोय त्यावेळेस आता हा तास काटा आणि मिनिट काटा याचा जर विचार केला तर तास काटा थोडासा पुढे आहे, मिनिट काटा थोडासा मागे आहे. आपण जर या ठिकाणी हा मिनिट काटा बरोबर आणण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी बघा टायमिंग कसा घ्यायचा आहे, 5च्या पटीतलं टायमिंग आपल्याला घ्यायचं आहे. 12 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत 5 मिनिट झाले, 12 वाजून या ठिकाणी 12 ते 2 पर्यंत 10 मिनिटं झाले, 3 पर्यंत 15 मिनिटं झाले, 4 पर्यंत 20 मिनिट झाले. अशा पद्धतीने टायमिंग घ्यायचं आहे. इथं पण 16 मिनिटं घ्यायचं नाही, 17 मिनिटं घ्यायचं नाही, 18 नाही, 19 नाही, डायरेक्ट 5च्या पटीत टायमिंग घ्या. आणि 5च्या पटीमध्ये टायमिंग घेत असताना काय करायचं आहे तर या ठिकाणी आपला मिनिट काटा त्या तास काट्याच्या थोडासा मागं असणं अपेक्षित आहे. म्हणजेच या ठिकाणी इथं मी 3 वर घेतलेला आहे, डायरेक्ट इथं 4 वर घ्यायचा नाही, कारण 4 वर जर घेतला तर मिनिट काटा तास काट्याच्या पुढे चाललेला आहे. तर काळजी ही घ्यायची आहे की तास काटा म्हणजे मिनिट काटा तास काट्याच्या पुढे जाणार नाही. आणि या ठिकाणी इथं आता अंदाजित वेळ आपण घेऊयात. 3 वाजून किती मिनिटं झाले? 15 मिनिटं. अंदाजे 3 वाजून 15 मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर येतील. आता याच्यानंतर आपल्याला ॲक्युरेट टाइम काढायचा आहे, तर घेऊयात आपण टाइम अगोदर 3 वाजून 15 मिनिटे. या ठिकाणी 3 वाजून 15 मिनिटे घेतल्याच्या नंतर काय करायचं ते पहा. इथं लिहा 3 वाजून 15 मिनिटे. अगोदर उदाहरण व्यवस्थित समजावून घ्या, तुम्हाला हे गणित सेकंदामध्ये सोडविता येईल. आता 3 वाजून 15 मिनिटं लिहिल्याच्या नंतर 3 जशास तसे ठेवा. आता पुढे काय करायचं आहे, या 15ला डायरेक्ट 11ने भाग द्यायचा आहे. मी इथं लिहितोय 15/11, डायरेक्ट 15 या ठिकाणी 11ने भाग द्या मिनिटाला. मग या ठिकाणी 11 1 11 11 1 11. बघा या ठिकाणी भागाकार 1चा बसलेला आहे, बरोबर, एक पूर्णांकाला, आणि 15 मधून 11 गेले, जी बाकी राहिलेली आहे ती इथं अंशस्थानी लिहून टाका. किती आली? 4. आणि छेद ज्याने आपण भाग दिलेला आहे ती संख्या 11 छेदस्थानी लिहून टाका. म्हणजे या ठिकाणी काय आलं आपलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपण त्याचं रूपांतर करणार आहोत. प्रत्येक वेळेस या ठिकाणी याच पद्धतीने करायचं आहे. मग इथं 1.4/11 याच्यामध्ये मिळवायचं आहे 1.4/11. लक्षात येतंय? काय केलं आपण? अंदाजे टाइम दिला 15 मिनिटं. मिनिटं काय, मिनिटाला आपण काय केलं, डायरेक्ट 11ने भाग दिला, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं आणि तो पूर्णांकयुक्त अपूर्णांक या मिनिटामध्ये मिळवायचा आहे. मग 15 आणि 1 यांची बेरीज मित्रांनो किती येते? मग इथं लिहा 3 वाजून 15 ने किती झाले? 16, आणि मध्ये 4ला 4 तसंच लिहा, 11ला 11 असंच लिहा. म्हणजे 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर 3 वाजून 16.4/11 मिनिटांनी एकमेकावर येतील. हा झाला आपला करेक्ट टाइम. अशा पद्धतीनं या ठिकाणी या प्रकारचं उदाहरण परीक्षेमध्ये आपल्याला सोडवायचं आहे. काय केलं परत एकदा आपण रिवाइज करूयात. या ठिकाणी अंदाजे टाइम तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर येतील, हा अंदाजे टाइम फिक्स करायचा आहे. टाइम फिक्स करत असताना 5च्या पटीत तो टाइम घ्या आणि या ठिकाणी 5च्या पटीत घेत असताना तास काट्याच्या पुढे मिनिट काटा जाणार नाही याची पण काळजी घ्या. मग या ठिकाणी आपण 3 वाजून 15 मिनिटं घेतलं आणि 15 मिनिटाचे आपण काय केलं, डायरेक्ट 15 आणि 11, 15ला 11ने डायरेक्ट भाग दिला. 11ने भाग दिल्यानंतर पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर केलं आणि यातला पूर्णांक या मिनिटामध्ये काय केलं आपण मिसळला 1.
पूर्णांक 4 छेद 11, 15 1 16 झाले आणि 4 छेद 11 4 छेद 11 लिहिलं. हे झालं आपलं उत्तर 3 वाजून 16.4 छेद 11 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर येतील. पाहूयात आता दुसरं या ठिकाणी उदाहरण. दुसरं उदाहरण आहे 4 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. पहा, घड्याळ आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे मित्रांनो, तरच या ठिकाणी या प्रश्नाचं पटकन उत्तर लक्षात येईल. 4 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. पहा या ठिकाणी प्रत्यक्ष घड्याळ या ठिकाणी आपण पाहूयात. 4 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येणार आहेत. आता पहा या ठिकाणी हे 3 वाजून गेलेले आहेत, आता इथं 4 वाजलेले आहेत. करेक्ट टाइम लक्षात घ्या. आणि 4 वाजल्यापासून आता पुढे चालायचं आपल्याला. तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील, 5च्या पटीत या ठिकाणी मिनिट लिहायचे हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी 4 वाजून 20 मिनिटाला है ना, तास काट्याच्या अगोदर मिनिट काटा आहे म्हणजे पुढे गेलेला नाही. जर आपण पुढे घेतलं 5च्या पटीमध्ये तर 4 वाजून 25 मिनिटं जर घेतलं तर तो तास काट्याच्या पुढे चाललेला मिनिट काटा. असं कधीही करायचं नाही. एवढी मात्र काळजी घ्यायची आहे की त्याच्या अलीकडचा टाइम 5च्या पटीतला घ्यायचा आहे. येत्या लक्षात? म्हणजे आता किती वाजता या ठिकाणी एकमेकावर येतील अंदाजे 4 वाजून 20 मिनिटांनी येते तुमच्या लक्षामध्ये. मग या ठिकाणी 4 वाजून 20 मिनिटं हा टाइम या ठिकाणी अगोदर फिक्स करा. मग या ठिकाणी लिहा 4 वाजून 20 मिनिटे, 4 वाजून 20 मिनिटे. चला 4 वाजून 20 मिनिटाला अंदाजे घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर काय होतील, येतील. आता पुढे जाऊया त्या ठिकाणी. आता काय करायचंय, इथे किती आहे, 20 आहे, 20. आता मी तुम्हाला अगोदर काय सांगितलं की तास जशास तसेच ठेवा, डायरेक्ट मिनिटाला कितीने भाग द्यायचा आहे, 11ने भाग द्यायचा आहे. म्हणजे 20 छेद 11 केलं आणि याची या ठिकाणी भागाकार द्या, 11 1 11 आणि 11 1 11, एक पूर्ण भाग बसला. आता बाकी किती राहिली, 20 मधून 11 गेल्यानंतर 9 राहिली. मग अंशस्थानी 9 लिहून टाकायचे आणि कितीने भाग दिला होता आपण, 11ने, 11 लिहून टाका. आता काय करायचे पहा, हा आलेला पूर्णांक युक्त अपूर्णांक कशात मिसळायचा आहे, मिनिटामध्ये मिसळायचा आहे. 1.9 छेद 11. आता करा बेरीज, 20 आणि 1 ह्या दोन पूर्णांकाची बेरीज करा, म्हणजे 4 वाजून 20 आणि 1 किती झाले, 21.9 छेद 11, 9 छेद 11 लिहा. म्हणजेच 4 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येणार आहेत, 4 वाजून 21.9 छेद 11 मिनिटांनी ते एकमेकावर येतील. लक्षात आलं असेल तुमच्या टाइम या ठिकाणी. आता या ठिकाणी पुढील उदाहरण पाहूयात आपण, तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढचं उदाहरण काय आहे पहा, 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर किती वाजता येणार आहेत पाहूयात परत या ठिकाणी टायमिंग. आता आपण फक्त या ठिकाणी हे घड्याळ कशासाठी या ठिकाणी घेत आहोत, तुम्हाला ते उदाहरण पटकन समजावं यासाठी आपण घेत आहोत. 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत. चला आता 7चा टाइम पहा कुठे येते. आता या ठिकाणी हा काटा 7 वर घेऊ अगोदर आपण.
आलं या ठिकाणी 7 वाजलेले आहे. ठीक आहे, आता 7 ते 8 पर्यंत घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यावरचं कोण या हे किती वाजता एकत्र येतील हे आपल्याला बघायचंय. चला 8 वाजेपर्यंत म्हणजे आता मिनिट काटा हळूहळू पुढे सरकूयात आपण अशा पद्धतीनं. पहा पहा या ठिकाणी 7:30 वाजले. परत आता 5च्या पटीतला टाइम घ्यायचा आपल्याला. आता इथे किती बघा 7 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. जर आपण 7 वाजून 40 मिनिटं जर घेतले तर हा मिनिट काटा तास काटाच्या पुढे जातोय. आपल्याला ती काळजी घ्यायची की तो तास काटा मिनिट काटा पुढे जाणार नाही, मिनिट काटा त्याच्या अलीकडेच असेल. म्हणजे या ठिकाणी अलीकडचा टाइम 5च्या पटीतला किती आहे सांगा आता, 7 वाजून 35 मिनिटांनी, अंदाजे 7 वाजून 35 मिनिटांनी हे दोन काटे एकमेकावर येणार आहेत 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत. आता परत या ठिकाणी 7 वाजून 35 मिनिटं हा टाइम आपण अगोदर फिक्स करूया. चला 7 वाजून 35 मिनिटे, 7 वाजून 35 मिनिटांनी या ठिकाणी घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर येतील. आता काय करायचंय, आता या ठिकाणी स्टेप प्रमाणे घ्या, फक्त मिनिटाचा विचार पुढे करा. मिनिटाला कितीला भाग द्याल तुम्ही आता 35 मिनिटं आहेत, सांगा पटकन कितीला भाग देणार आता आपण, 11ने भाग देणार, अगदी बरोबर. चला आता या ठिकाणी 11, 11 1 11 आणि 11 त्रिक 33, 3चा भाग बसतो आणि बाकी किती राहते मित्रांनो 33, 35 मधून 33 काढा, किती राहिले 2. अंशस्थानी लिहून टाका, कितीने भाग दिला होता आपण 11ने लिहून या ठिकाणी 11 लिहून टाका, 3.2 छेद 11 आलेला आहे. आता हे 3.1 छेद 2 छेद 11 आपण काय करणार आहोत या ठिकाणी या मिनिटामध्ये मिसळणार आहोत. 35 अधिक 3.2 छेद 11. आता करा पूर्णांका पूर्णांकाचा गुणाकार, 35 आणि 3 ची बेरीज करा, मग 7 वाजून इथं 35 आणि 3 किती झाले 38, लिहून टाका इथं 38. आणि आता या ठिकाणी 2 छेद 11 जशास तसे लिहून टाका 2 छेद 11, म्हणजे आपला टायमिंग आलेला आहे 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत घड्याळातील तास आणि मिनिट काटा हे एकमेकावर 7 वाजून 38.2 छेद 11 मिनिटांनी एकमेकावर येणार आहेत. हे झालं आपलं उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की तास काटा आणि मिनिट काटा एकमेकावर किती वाजता येतील या टाईपचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाचा भाग 11ने भाग देणे मिनिटाला आणि त्यातला पूर्णांक मिनिटामध्ये मिसळणे आणि नंतर या ठिकाणी हे उत्तर काढणे. अंदाजित टाइम लिहिण्यासाठी 5च्या पटीतलीच या ठिकाणी संख्या घ्यायची, 5च्या पटीतच मिनिट घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी तास काट्याच्या अलीकडचा टाइम घेणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. या प्रकारे हा प्रकार टाईप आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी शिकलेलो आहोत. पुढील टाईपचा प्रकार आपण पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी टाकणार आहोत. प्रत्येक टाईपचे या ठिकाणी व्हिडिओ बघत असताना तुम्हाला त्या त्या टाईपच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या टाईपच्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक या ठिकाणी जरूर पहा. पुढील प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो, 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत घड्याळातील मिनिट काटा आणि तास काटा हे एकमेकावर या ठिकाणी केव्हा येतील? अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर या टाईपनं तुम्ही सोडवायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी मला उत्तर पाठवा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील टाईप या ठिकाणी पाहणार आहोत. Smart Genius Maths चॅनलच्या माध्यमातून दररोज आपण पाहत आहोत एक ट्रिक या ठिकाणी नवीन नवीन प्रश्न, नवीन या ठिकाणी ट्रिक आणि सेकंदात उत्तर कशा पद्धतीनं काढायचं हे आपण या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. चॅनल सोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मित्रांना विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये पुढील टाईप घेऊन, पुढील प्रश्न, नवीन प्रश्न, नवीन ट्रिक आणि सेकंदात उत्तर. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you, best of luck विद्यार्थी मित्रांनो.